नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. जयंत पाटलांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या भाजपमध्ये जाण्याच्या चर्चांना सध्या उधाण आलंय. रोहित पवारांनी या चर्चांना पूर्णविराम दिला असला तरी एक नवीन चर्चा सध्या जोरात सुरू आहे. ती म्हणजे सातारचे shashikant shinde शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नवे प्रदेशाध्यक्ष होणार अशी शक्यता वर्तवली जाते. पण पवारांच्या पक्षात अनेक ज्येष्ठ आणि मातब्बर नेते असताना नेमकं शिंदेंनाच ही जबाबदारी का दिली जाते बरं, हा प्रश्न अनेकांना पडतोय. या निर्णयामागे अजित पवारांचं कनेक्शन असल्याचं बोललं जात आहे. ते कनेक्शन नेमकं काय? शशिकांत शिंदेंना प्रदेशाध्यक्षपदी बसवण्यामागचं राजकीय गणित काय? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे jayant patil खरंच भाजपमध्ये जाणार का? चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात जयंत पाटलांनी आपल्याला प्रदेशाध्यक्ष पदावरून मुक्त करण्याची विनंती केली आणि राजकीय वर्तुळात नको त्या वेगवेगळ्या शक्यता वर्तवल्या गेल्या. पवारांच्या राष्ट्रवादीतील अनेक नेत्यांनी या सर्व शक्यता खोडून काढल्या. खुद्द जयंत पाटलांनी सुद्धा नवीन चेहऱ्यांना संधी देण्यासाठी आपण राजीनामा देणार असल्याचं बोलून दाखवलं. शेवटी बारा जुलैला जयंत पाटलांनी आपल्या प्रदेशाध्यक्ष पदावरून राजीनामा दिलाच. जयंत पाटलांच्या राजीनामानंतर आता विधान परिषदेचे आमदार shashikant shinde यांची राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागणार आहे. हा व्हिडिओ बनवण्यापर्यंत याबद्दल पक्षाने किंवा स्वतः शशिकांत शिंदेंनी अधिकृत असं वक्तव्य केलेलं नाहीये. पण शशिकांत शिंदेंना sharad pawar आपल्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष का करतायत हा प्रश्न अनेकांना पडलाय. तर मित्रांनो, शशिकांत शिंदेंना प्रदेशाध्यक्ष करण्यामागची अनेक कारणं आहेत. ती कारणं कोणती ते स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. यातलं सगळ्यात पहिलं कारण असं आहे की सातारा जिल्हा हा शरद पवारांचा बालेकिल्ला समजला जातो. पवारांनी सांगितलं तो उमेदवार निवडून येईल अशी परिस्थिती एकेकाळी साताऱ्यामध्ये होती. पण राष्ट्रवादीचे दोन भाग झाले. अजित पवारांनी आपली वेगळी चूल मांडली आणि ते भाजपसोबत सत्तेत गेले. राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलली. परिणामी साताऱ्यातून शरद पवारांची ताकद कमी झाली. कधी काळी शरद पवारांचं साताऱ्यावर एक हाती वर्चस्व होतं, पण आता साताऱ्यातून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत एकही आमदार विधानसभेवर निवडून गेलेले नाहीयेत. साताऱ्यात शरद पवारांची ताकद नाहीशी झाली आहे आणि म्हणून आपला बालेकिल्ला पुन्हा एकदा मजबूत करण्यासाठी, साताऱ्यात स्वतःच्या पक्षाचं वर्चस्व पुन्हा निर्माण करण्यासाठी sharad pawar shashikant शिंदेंना राष्ट्रवादी काँग्रेसचं प्रदेशाध्यक्ष करू शकतात, जेणेकरून shashikant shinde यांच्या पदाचा प्रभाव साताऱ्यात राजकीयदृष्ट्या पडू शकतो. यातलं दुसरं कारण असं की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत shashikant shinde यांनी udayanraje bhosale यांना कडवी झुंज दिली होती. मागची अनेक वर्ष satara lok sabha ही जागा शरद पवारांकडे होती. इतकंच काय तर दोन हजार एकोणीस मध्ये udayanraje bhosale यांनी राष्ट्रवादी सोडून भाजपात प्रवेश केला. तेव्हा भाजपची लाट होती, पण भाजपच्या लाटेतही शरद पवारांनी भाजपच्या udayanraje bhosale यांच्या विरोधात श्रीनिवास पाटलांना मैदानात उतरवलं. भाजपने उदयनराजेंसाठी पाहिजे ती सर्व ताकद, सर्व यंत्रणा पणाला लावली, पण शरद पवारांच्या भर पावसात झालेल्या एका सभेने सर्व बाजी पलटून टाकली आणि भाजपच्या उदयनराजेंचा दारुण पराभव झाला. अर्थात भाजपच्या लाटेत आणि छत्रपती घराण्याच्या विरोधात उमेदवार देऊन सुद्धा शरद पवारांनी साताऱ्यात विजय मिळवून दाखवला होता. आणि म्हणून आता पुन्हा एकदा सातारा लोकसभेवर उदयनराजे विरुद्ध जर कोणी तगडा उमेदवार असेल तर तो उमेदवार म्हणजे shashikant shinde आहेत.
म्हणून शशिकांत शिंदेंना ताकद देण्यासाठी, त्यांचं राजकीय वजन वाढवण्यासाठी आणि स्पष्ट बोलायचं झालं तर udayanraje bhosale यांना शह देण्यासाठी sharad pawar शशिकांत शिंदेंना आपल्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष करू शकतात. शशिकांत शिंदेंना प्रदेशाध्यक्ष पद देण्यामागे ajit pawar कनेक्शन देखील सांगितलं जात आहे. ते कसं समजून घ्या. तुम्हाला जर आठवत असेल तर काही दिवसांपूर्वी shashikant shinde यांनी अजित पवारांची भेट घेतली होती आणि तेव्हा shashikant shinde शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याच्या चर्चा आणि बातम्यांना उधाण आलं होतं. नंतर त्यावर शशिकांत शिंदेंनी स्पष्टीकरण दिलं, ती गोष्ट वेगळी, पण सध्या राजकीय वर्तुळात एक चर्चा सुरू आहे की shashikant shinde जर का अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेले असते किंवा भविष्यात गेले तर शरद पवारांना मोठा धक्का बसेल, ज्यामुळे पवारांच्या राष्ट्रवादीचं साताऱ्यातलं अस्तित्व संपुष्टात येईल आणि नंतर मात्र पवारांना साताऱ्यात नेतृत्व उभं करण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागेल. म्हणून साताऱ्यातलं आपलं अस्तित्व संपुष्टात येऊ नये, पक्षातला महत्त्वाचा आणि मोठा चेहरा अजित पवारांच्या हाती लागू नये, याचमुळे sharad pawar शशिकांत शिंदेंवर पक्षाची मोठी जबाबदारी जाणीवपूर्वक टाकतील. यामुळे shashikant shinde पक्ष सोडणार नाहीत, सोबतच अजित पवारांच्या प्रयत्नांनाही ब्रेक लागेल असं देखील बोललं जातंय. थोडक्यात काय तर sharad pawar कुठलाही निर्णय सहजासहजी घेत नाहीत असं बोललं जातं. त्यांच्या एका निर्णयामागे अनेक कारणं असतात, अनेक राजकीय गणितं असतात, अनेक समीकरणं असतात, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. शरद पवारांना राजकारणाची दिशा कळते असं सुद्धा म्हणतात आणि कदाचित पुढच्या राजकारणाला पाहून sharad pawar आजचा हा निर्णय घेत असावेत असं अनेकांचं मत आहे. बाकी शशिकांत शिंदेंना याबद्दल विचारलं असता त्यांनी यावर ठाम मत व्यक्त केलेलं नाहीये, पण जर जबाबदारी मिळाली तर आपण ही जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पाडू असं देखील त्यांनी बोलून दाखवलं. थोडक्यात shashikant shinde यांच्या नावाची चर्चा आहे आणि शक्यताही आहे. पंधरा जुलैला शरद पवारांच्या पक्षाची बैठक आहे, त्यात प्रदेशाध्यक्षपदी कोण विराजमान होईल याची घोषणा होईलच. तुर्तास तुम्हाला काय वाटतं, shashikant shinde खरंच प्रदेशाध्यक्ष होतील का? होतील तर त्याची आणखी इतर काही कारणं आहेत का? कमेंट करून तुमचं मत नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शब्दयोद्धा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.